नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज, महाराष्ट्रातील विविध भागामध्ये सध्या गारपीट, वादळी वारे, हलका ते रिमझिम अशा प्रकारचा पाऊस पडत आहे. आज सायंकाळपर्यंत वातावरण निर्मिती होऊन विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे, काही तालुके या भागात हा आजचा पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातील काही भागामध्ये आजचा हा पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, नरसिंहवाडी, जयसिंगपूर या भागात आजचा पाऊस दिसून येईल. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, करमाळा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यातील काही भागामध्ये आजचा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मंगळवेढा, सांगोला, जत भागामध्ये स्थानिक वातावरण निर्मिती होऊन आजचा हा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तसेच कर्नाटकातील विजापूर, बेळगाव, निप्पाणी या भागातसुद्धा आजचा हा पाऊस दिसतो. लातूर परिसरातसुद्धा आजचा हा पाऊस आहे. धाराशिवमध्ये सुद्धा हा पाऊस आज आहे. भूम, परांडा या भागामध्ये पडण्याची शक्यता दिसून येत आहे. आजचा हा पाऊस जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये, सांगोला तालुक्यातील घेरडी, जवळा, डिकसळ तसेच हत्तीद या भागामध्ये पडण्याची शक्यता दिसून येत आहे. जत तालुक्यातील वायफळ असेल, सोन्याळ असेल, माडग्याळ असेल, संख या भागामध्ये आजचा हा पाऊस दिसून येत आहे. मंगळवेढा तालुक्यातील भोसे, गोनेवाडी, पाटकळ या भागात हा आजचा हा पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. आजचा हा अंदाज कसा वाटला कमेंट करून कळवा. आपण आज इथेच थांबू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.